हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि हा व्हिडिओ असणार आहे साखर चौथीचा. एवढं काय नको.
और दोस्तों, मैं ऊपर आ चुका हूँ, मेरी गाड़ी अंदर।
वाट पाय सदन संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदन. जय देव जय देव तेथुनिया जळ निर्मळ. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती वाळू आरती तुझगापूर गौरा जय देव जय कर.
झालं की नाही? हा?
भांडी झाली, पूजा बिजा सगळं
मग कट करायचा. दोन रुपये का बोलत माझं शेताला आलो बोलतोय काय मग चला कशाला बोलू बेबू येते ती.
पिशवीतून काढून द्या, उठतील गेली.
आता नो म्हणून सुनाना बोलत नाही.
बघू बाबू. अलिबागला.
आहे आहे.
फुलं किती शोभती रे तुझ्या हातामध्ये. काय गो, बरोबर नाही माझ्या गाणी?
तुम्ही दरवाजा दरवाजा नाही बडे.
गणपतीला जाम संकटाची फुलं येतात.
त्याची मनभावना आहे. भावनेने आणल्यावर सगळा व्यवस्थित होतं. पैसे नसलं तरी
फुलं रास फुलं रास.
हे बघ, भावनेने आणल्यावर पैसे नसलं तरी देवाला कुठून पण पैसे येतात. राजातली आई कुठं असते. एकदा मूर्ती हाणायला हाणायची गावा नको, मूर्ती हाणायला पण पैशाची धाकाला उरली होती. बोल माझी झाले ते दिवस, पण त्याच्यासाठी मी त्याला साजरा केला.
त्याला काळजी असत.
पाव पाव किलो तेल आणून.
त्याला काळजी असत.
न्याय काय आहे?
भावाला
असा खाऊ.
नाही झाले यायचं.
म्हणजे काय आज बोलू देव जाईपर्यंत उपास पकड हो बाबा. तुझं नाव
उपास म्हणजे काय, आठ दिवस उपाशीच राहतात रात्री दीड दिवस.
उपाशी असा जाऊ तू इतकं नको पिऊ की झाला.
या पडली पाहिजे.
हा मग मी काय बोलते तुला बाबा, तर अजून चार वर्ष नाही नाही न्याल तुला नाही जा पटकन खाली
मोरया रे बाप्पा मोरया रे.
इकडेच बरी आलीस ती.
हो, ती पण कुंदाच्या ह्याच्यावर.
टी शर्ट राहू दे, बाकी पॅन्ट घाल. टी शर्ट घालणार दुसरा पॅन्ट काढ हो.
ती काय लाडू बनवताना फोटो काढतय.
हम्म.
हम्म.
ते आमचं चालूच असतं. काय बनवला काय.
तू बनव पुढे. मला माझे कपडे वपडे धुवायचे. ऐकलं.
इकडे बघा.
त्या दिवशी पण तसंच.
अय थांब.
बघ काठी आणले मी कुत्र्याला मारायला डोक्याला पण खांदा ना आमचा आता तो.
तो आता इथं बांधलाय.
तिला फसवली ही आली.
तू आता सकाळ जाईन, तुम्ही आता जा बोलता.
हा, मी सकाळी जाईन.
त्याला.
आई.
काय?
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे मंगलमूर्ती मोरया सदा सर्वदा योग तुझा रावा तुझे कारणी देह माझा पडा. नको.